नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीक विम्यासंदर्भात एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि त्यानंतरच आपले जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा, कारण व्हिडिओ न पाहता आपण कमेंट करता, कारण आपल्याला माहिती समजण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, ही माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी कुठलीही माहिती सर्वप्रथम पूर्ण पहा आणि त्यानंतरच त्या संदर्भातील जी काही आपले मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तर चला मित्रो, पाहूयात पीक विमा संदर्भातील ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही माहिती दिलेली आहे. काय म्हटलेलं आहे त्यांनी पहा. राज्य शासनाकडून विम्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी जमा. महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा हप्त्याचे दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी रक्कम केंद्र शासनाच्या भारतीय कृषी विमा कंपनी ए I C कडे जमा केली आहे. केंद्र शासनाच्या अधीनस्थ असलेल्या पीक विमा कंपनीकडून ही रक्कम आजपासून दोन दिवसात संबंधित जिल्ह्याच्या विमा कंपन्यांना वितरित केली जाईल आणि त्यानंतर लागलीच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्र हो, या ठिकाणी ही माहिती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. पहा, दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपये रक्कम जी आहे ती भारतीय कृषी विमा कंपनीकडे जमा करण्यात आलेली आहे आणि इतर जिल्ह्यातील विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जी आहे ती लवकरच वितरित केली जाईल आणि त्यानंतर लागलीच राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे जे आहेत ते जमा केले जातील. आता धाराशिव जिल्ह्यासंदर्भात त्यांनी काय माहिती दिलेली आहे पहा. तर धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख तीस हजार शेतकरी बांधवांना खरीप दोन हजार चोवीस या नुकसानीपोटी दोनशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा अधिकची रक्कम मिळणार आहे. त्यासाठी आपल्या राज्य सरकारकडे सतत पाठपुरावा सुरू होता. राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी रुपये दोनशे पन्नास कोटीपेक्षा जास्तची रक्कम आता पाच लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. राज्य सरकारने ही रक्कम ए I C कडे जमा करावी यासाठी आपल्या सातत्याने पाठपुरावा सुरू होता. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये जिल्ह्यातील सात लाख एकोणीस हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे सोळा पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पाच लाख एकोणपन्नास हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या. त्यापैकी पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पूर्वसूचना पात्र झालेल्या आहेत. पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पात्र पूर्वसूचनापैकी चार लाख सत्तर हजार बहात्तर पूर्वसूचना या सोयाबीन पिकाच्या आहेत. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अंदाजित रुपये सहा हजार ते रुपये सहा हजार पाचशे विमा भरपाई मिळणे अपेक्षित आहे. काढणी पश्चात झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने पात्र साठ हजार सातशे ब्याऐंशी तक्रारीनुसार शेतकऱ्यांना रुपये सात हजार ते रुपये अकरा हजार पर्यंत नुकसान भरपाई मिळणे अभिप्रेत आहे. राज्य सरकारने खरीप दोन हजार बावीस पासूनच्या राज्य शासनाचा व शेतकऱ्याच्या हिस्स्याच्या थकीत रकमेची दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे लवकरच ही रक्कम संबंधित विमा कंपनीस प्राप्त होईल व विमा कंपनीच्या माध्यमातून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारे मित्र हो, दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी जो आहे तो भारतीय कृषी विमा कंपनीकडे वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जे आहेत ते लवकरच वितरित केले जाणार आहेत आणि या दोन हजार तीनशे एकोणसाठ कोटीपैकी दोनशे एकोणपन्नास कोटी रक्कम जी आहे ती धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम म्हणून जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, पीक विम्या संदर्भातील ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.